Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ramya. Happy birthday to you.
Happy birthday to you.
ए, ते काढ, ते काढ.
Happy birthday to you. Happy birthday,
dear Gotya.
Happy birthday to you.
धन्यवाद, धन्यवाद
तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
Happy birthday.
Happy birthday to you.
बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर. ए, बाहेर घ्या, बाहेर घ्या.
Happy birthday.
Cake कापू दे, केक कापू दे.
Happy birthday, dear Ramya. Happy birthday to you.
बस.
अगं, माझ्या गोंडस बाळते.
ए, सर्वांनी या, सर्वांनी एका साईडला या, साईडला. आणि व्हिडिओ पहिला घंटा वाजव. ए, फोटो काढ, फोटो काढ.
अरे तुमच्या आईचा गो मला व्हिडिओ स्टार्ट केला इकडे.
हा, माझी स्टार्ट आहे, माझी स्टार्ट आहे.
मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आज दिनांक आज दिनांक 30 ऑगस्ट आणि आपल्या सर्वांचा लाडका या ठिकाणी अमित कोलतरकर,
व्हिडिओ चालू आहे.
भैया.
कोलतरकर, आमचा पिल्लू, पिल्लू, आमचा सर्वांचा लाडका अमित दादा उर्फ गोट्या उर्फ अमोल टू याचा या ठिकाणी वाढदिवस आहे आणि आपण या ठिकाणी प्रचंड संख्येने या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि हा जो आजचा दिवस आहे, हा दिवस स्पेशल करण्यात या ठिकाणी आपण या ठिकाणी काम केलेलं आहे. पण प्रत्येक वेळेस आपल्या मुलांमध्ये एवढा प्रचंड प्रमाणात त्याची इन्व्हॉल्वमेंट असते, त्याच्यामुळे आजचा हा जो सेलिब्रेशन आहे करणे हा आपल्याला बंधनकारक आहे.
उपस्थिती.
तुम्हाला काय म्हणणं आहे याच्यावर?
तर ऐका, आज या ठिकाणी आपण जमलोय, जो केक कापायचा म्हणजे कापायचा, हा. आणि त्याच्यासाठी आपण या ठिकाणी मेकअप केलेला आहे, पाहू शकता काय पिल्लू माझ्या.
सगळ्या बोले.
या ठिकाणी जे मेकअपची जी तयारी झाली आहे, ती तयारी ही आपली जी युवा पिढी आहे यांनी ही तयारी केलेली आहे पूर्णपणे. या ठिकाणी आमच्या अमित पिल्लूला सजवायची, तुम्ही पाहू शकता. आज आमच्या पिल्लू किती वर्षाचा झाला बरं?
किती वर्ष झाला?
आमचं पिल्लू किती वर्ष? आमचं पिल्लू किती वर्ष झालं?
आता एवढं
आम्ही
हे आता त्याच्या मनोगत व्यक्त करायला
थांब, थांब, मी जातो.
हे थांबा. हे आमचं पिल्लू किती वर्षाचं झालं?
पिल्लू उडाले, पिल्लू उडाले.
चला सुरुवात ना.
ए, चला, ए, काप, ए, काप.
त्याला विचार.
हे ऐका, हे हे विषय आपली जरी मस्करीत असेल, आम्ही अमित खरं सांगतोय या ठिकाणी ही काय गोष्ट आम्ही काय म्हणजे ठरलेली नव्हती.
त्याचं मनोगत
हा, ठरलेली नव्हती. हा, ठरलेली नव्हती.
ही गोष्ट अजिबात ठरलेली नव्हती. ही म्हणजे अशी झाली योगाने.
थांब ए.
कशी वाटली आमची तयारी?
झालं असेल की घंटा वाजवायचा, हे झालं
तुला काय हे ऐका, हे ऐका.
ऐका, त्याला वाजू दे, घंटा वाजू दे.
थांबा.
तू वाजव, तू वाजव पहिला.
हा, तू बोल.
आता सगळ्यांनी वाजवा.
आता अमित दादा, तू आम्हाला या ठिकाणी आमची जी तयारी आहे, ही जी पोरांची तळमळ आहे, ह्याच्याबद्दल तुला काय वाटतंय आणि कसं तुला सेलिब्रेशन? मला तर असं वाटतंय की म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अशा पद्धतीचं सेलिब्रेशन हा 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 कुणीच नसेल केला, कुणीच नसेल केला. मी कोऱ्या कागदावर लिहून देतो. कागद कुठे आहे? कोऱ्या कागदावर लिहून तो असा जो सेलिब्रेशन आहे आतापर्यंत कुठे झाला नसेल. आणि ही जी एवढी गोड आठवण आपल्याला आपल्या पिल्लून दिलाय, पिल्लू, तर या ठिकाणी आपण पिल्लूच्या या ठिकाणी आपल्या मनोगत
सत्कार करूया, थांब जरा.
अरे बस झालं, मी केक कापा. काय हिले?
बॉलर.
आणि अमित हे ऐका, अमित कोलतरकर यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे
नक्की.
सिरियसली, हा, सिरियसली.
आमचा आपल्या जांभुनावाडीचा भले आता तो आतापर्यंतची गोष्ट झाली ती
आता रिटायरमेंट
त्या पायाचा पायाचा प्रॉब्लेम
आतापर्यंतची गोष्ट झाली ती मस्करीमध्ये झाली असेल, पण आम्ही असा फास्टर बॉलर आतापर्यंत आपल्या वाडीमध्ये कोणीच तयार झाला नाही.
फेकी होणं नाही.
<laughs>
हे म्हणजे फेकल्याशिवाय बॉल जाईल का बॅट्समन कडे?
असा फास्टर बॉलर आपल्या वाडीमध्ये कोणी नाही. ती जी रफ्तार आहे, जी त्यावेळेस अमिता यंग असताना ज्यांनी अमितासोबत बॅटिंग केली त्यांना माहिती आहे. असं आमचा सर्वांचा लाडका पिल्लू या ठिकाणी त्याला आम्ही ही बॉलरची ट्रॉफी देऊन त्याचा या ठिकाणी यथोचित काय बोलतात?
सत्कार.
यथोचित सत्कार या ठिकाणी करतोय.
हात का घंटी काढ.
आता या ठिकाणी आमच्या अमित दादा यांचा आपल्या पिल्लूच्या या ठिकाणी मनोगत आपण जाणून घेऊया.
पिल्लू, पिल्लू, पिल्लू.
सर्वांना धन्यवाद. असंच प्रेम तुमचं आयुष्यभर माझ्यासोबत राहू दे आणि असंच माझ्यासोबत हसत खेळत हसत खेळत माझ्यासोबत आयुष्यभर राहा. आणि हे जे तुम्ही केलं ना, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.
चला, आता केक कापूया, जरा केक कापूया.
अरे, ऐका हे, ऐका हे, ऐका विषय. आता अमिता, तुला राग जरी आला तरी आम्हाला नाही फरक पडत, कारण आम्हाला जी मजा करायची होती ती आम्ही केलेली आहे. ठीक आहे.
धन्यवाद.
हा, प्रत्येकाचा बर्थडे आपण अशा पद्धतीने, म्हणजे योग येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे आज तो अमिताचा योग जुळून आला.
गणपती
आणि अमिता जो आपण हे करून टाकलेला, बर्थडे करून टाकलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण
त्याला पोरग्याची पोरगी करून टाकली.
अशा पद्धतीने ऐका.
अमोल टू.
ऐका, अशा पद्धतीने जेव्हा आपण हे सर्व एकत्र असू आणि कोणाचा बर्थडे असेल तर त्याचा बर्थडे अशा पद्धतीने होणार आहे, लक्षात ठेवा ही गोष्ट. आज ज्यांनी ज्यांनी काय काय केली नाही ना, उद्या त्यांची वेळ आहे, ही पण लक्षात ठेवा तुम्ही, हा.
परवा परवा.
आणि लक्षात ठेवा, आज अमिताभ शब्द तोंडातून काढला नाही, उद्या त्यांनी पण काढायचा नाही, हे पण आहे. हा, तर या ठिकाणी आपण आता सेलिब्रेशनचा कार्यक्रम या ठिकाणी सुरुवात करूया. हे थांबा, हे थांबा, हे. हात हात थरथर बारका पोरं.
हे चालू आहे सर्व्हिस, ओके.
हा, स्टार्ट कर.
Happy
Happy birthday to you. Happy birthday dear Gotya. Happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you.
Gotya.
त्याला केक तो आपल्याला भरवतोय.